नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा, उच्च न्यायालयाचा आदेश, कर्मचाऱ्यांची ही मागणी मंजूर, दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया शीर्षक बातमीचे. राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या मागणीला दिली मंजुरी. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्याचा मोठा दिलासा दिला आहे. आता ही मागणी होणार मंजूर. उच्च न्यायालयाने कोणता निर्णय दिला आहे? तर हा निर्णय कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे? कर्मचाऱ्यांची कोणती मागणी मंजूर होण्याची शक्यता आहे? उच्च न्यायालयामध्ये आयोगा उच्च न्यायालयामध्ये कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कोणती प्रमुख मागणी मंजूर करण्यात आली आहे? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या मागणीला अखेर उच्च न्यायालयामध्ये मंजुरी दिली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना आता मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. सविस्तर निकाल पुढील प्रमाणे पाहूया. राज्य सरकारने केंद्रीय सरकारप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती उपदानाची रक्कम ही वीस लाख रुपये इतकी करण्यात आली. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला व सदर निर्णय हा दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस नंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे निर्देश देण्यात आले होते. शासन निर्णयास नागपूर उच्च न्यायालयामध्ये आव्हान करण्यात आले होते आणि यामध्ये एक एक दोन हजार सोळा ते एकतीस आठ दोन हजार पंचवीस दरम्यान सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील सदर नियुक्ती सदर निवृत्ती उपदानाची लागू करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु देण्यात आली नव्हती. कारण सदर सेवानिवृत्तीच्या उपदानाची रक्कम ही आयोगामध्ये लागू न करता पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजेच सातवा वेतन ला, लागू झाल्यापासून सुरू करण्याची मागणी करण्यात आली होती. आणि यानंतर उच्च न्यायालयाने बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी निकाल देत सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीस मंजुरी दिली आहे. यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना उपदान वीस लाख रुपये हे दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात आले आहे आणि कर्मचाऱ्यांना आता उपदान रक्कम ही न्यायालयाच्या या आदेशान्वये स्क्रीनवर दिसत आहे, या आदेशाच्या अन्वये मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.